आज आपण गोड सुक्या शेवयांची रेसिपी बघणार आहोत. खूप झटपट होणारी आणि चविष्ट अशी ही रेसिपी. ओल्या शेवया नेहमी खातो, ह्या नक्की ट्राय करा.
नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे delicious recipe Ankita with Aai या यूट्यूब चॅनलमध्ये.
सर्वप्रथम कढईमध्ये तूप गरम करून त्यामध्ये ड्रायफ्रूट्स आणि ह्या छोट्या ज्या शेवया असतात त्या छान अशा भाजून घ्यायच्या. ह्या शेवया भाजलेल्या असतात त्यामुळे जास्त भाजायची गरज नाही, जस्ट तुपावरती परतून घ्यायच्या आहेत. हे बघा, त्यानंतर ह्यावरती आपण अगदी एक कपभर दूध टाकून घेणार आहोत. खूप दूध नाही टाकायचे आहे कारण आपण हे ड्राय शेवया बनवत आहे, त्यामुळे एक कपभर दूध पुरेसं होतं. जर तुम्हाला वाटलं की कमी झालं आहे तर ते नंतर तुम्ही टाकू शकता. आधी एक कप दूध टाकून छान असं परतून घ्यायचे आहेत आणि वाफेवरती हा नरम करून घ्यायचे आहेत आपल्याला. दूध टाकल्यानंतर छान अशी वाफ बनते आणि शेवया ज्या आहेत त्या छान अशा नरम होतात. त्यामुळे आपण ह्या वाफेवरती अगदी पाच ते सात मिनटं छान अशा वाफून घ्यायच्या. वाफ आली की छान अशा शेवया नरम पडतात. हे बघा, तुम्हाला मी दाखवते, छान अशा आपल्या शेवया नरम झाल्या आहेत. नरम झालेल्या ज्या शेवया आहेत त्या पुन्हा छान अशा एकजीव करून घ्यायच्या आहेत, त्यामुळे त्या सुटसुटीत होतात. आणि आता आपण ह्यावरती टाकून घेणार आहोत साखर. मी इथे पिठी साखरेचा वापर करत आहे. पिठी साखरेच्या ऐवजी तुम्ही इथे पूर्ण साखर वापरली तरी देखील चालेल. त्याचप्रमाणे तुम्ही गुळाचा देखील इथे वापर करू शकता किंवा साखरेचा पाक बनवून ह्याच्यामध्ये टाकला तरी चालेल. पण मी इथे पिठी साखर टाकते, त्यामुळे शेवया ज्या आहेत त्या छान अशा फुलतील आणि चांगल्या अशा ह्यामध्ये मिक्स होतील. चला तर आपण आता ह्या ड्राय झालेल्या ज्या सॉफ्ट झालेल्या शेवया आहेत त्या छान अशा एकजीव करून घेऊया. आणि सर्व साखर एकजीव झाली की त्यावर पुन्हा आपण स्टीम ठेवून घेणार आहोत, त्यामुळे ती साखर जी आहे ती चांगली वितळेल आणि चांगल्या आपल्या शेवया आणखीन सॉफ्ट होतील. झाकण ठेवून अगदी सात ते आठ मिनटं झाकण ठेवायचे आहे, छान अशी साखर वितळली जाते. त्यानंतर वरून आपण वेलची पावडर टाकून घ्यायची आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही वेलची पावडर किंवा जायफळ पावडर देखील टाकू शकता. चला तर आता हे सर्व छान पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान अशा शेवया आपल्या सुटसुटीत झाल्या आहेत आणि खूप छान अशा सॉफ्ट झाल्या आहेत. तुम्हाला जर असं वाटत असेल की शेवया चांगल्या सॉफ्ट झाल्या नाही आहेत किंवा थोड्याशा कडक आहेत किंवा ड्राय आहेत तर तुम्ही थोडंसं वरून दूध टाकून पुन्हा एक वाफ घेतली की आपल्या शेवया खाण्यासाठी तयार आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर सुटसुटीत आणि छान असा रंग आला आहे आपल्या शेवयांना. ह्या ड्राय शेवया स्वीट डिश म्हणून खूप सुंदर लागतात आणि खूप मस्त अशा बनतात. नक्की ट्राय करून बघा. जर तुम्हाला ओल्या शेवयांची खीर कशी करतात ती बघायची असेल तर ती लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे आणि त्याची पूर्ण व्हिडिओ माझ्या चॅनलवरती उपलब्ध आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. तसेच तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा झटपट सोप्या आणि इन्स्टंट रेसिपी मी आपल्या रे यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत असते. नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन येणाऱ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.